गणेशनगर येथील बेकायदेशीर कत्तलखाना व गोहत्या कायमस्वरूपी बंद करा या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे प्रशासनास जागे करण्यासाठी घंटानाद आंदोलन केले. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज गोरक्षक सेनाच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले. प्रशासनाला वारंवार कत्तलीसाठी आणलेले गोवंश पकडून देऊन सुद्धा कत्तलखाना कारखानदार यांच्यावर कारवाई केली जात नाही. आरोग्य अधिकारी व प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत आहेत. त्याचबरोबर गणेशनगर येथील कत्तलखान्यामध्ये गायीचे पाय, वात, शिंगे, कवठी ही आढळून आलेली आहे. गणेशनगर येथे कापण्यास परवानगी नसताना ते मुक्या जनावरांवर अत्याचार करीत आहेत. भारतीय दंडविधान संहिता कलम अठ्ठेचाळीस व अकरानुसार मुक्या जनावरांवरून सद्भावना बाळगून त्यांचे संवर्धन करणे स याची कर्तव्य असताना त्याची कत्तल करण्यासाठी प्रवृत्त करणाऱ्या नेत्यावर व समाजकंटकावर कारवाई करावी. गणेशनगर येथील बेकायदेशीर कत्तलखाना व गोहत्या कायमस्वरूपी बंद करा या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे प्रशासनास जागे करण्यासाठी घंटानाद आंदोलन करण्यात आले.
वर कारवाई, गोहत्या करणाऱ्यांवर कारवाई. आज आम्ही धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज गोरक्षक सेनेच्या वतीने घंटानाद आंदोलन घेण्यात आले. त्या आंदोलनाचे प्रमुख उद्दिष्ट होते बेकायदेशीर कत्तलखाना, गणेशनगर येथील बेकायदेशीर कत्तलखाना बंद करा म्हणून आम्ही वारंवार शासनाला व अधिकाऱ्यांना कळवलेले आहे, तरीसुद्धा अजून शासनाला जाग आलेली नाही, म्हणून आम्ही घंटानाद आंदोलन केलेले आहे. दोन हजार पंधराचे मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी गोरक्षाच्या विरोधात दोन हजार पंधराला कायदा नि स्थापन केला. त्या कायद्याअंतर्गत गोमांस बाळगणे, गोहत्या करणे, मुक्या जनावरांवर अत्याचार करणे हे कठोर गुन्हे नोंद असताना, कठोर कायदे असताना तरीसुद्धा या कायद्यांना ढाब्यावर बसवून ह्यांनी कत्तलखान्यामध्ये सर्रास जनावरे कापायचे धंदे चालू केलेले आहेत व यांना राजकीय वरद असत आहे. काही समाजकंटक ह्यांच्या बाजूने आहेत, त्यामुळे यांचे प्रभाव वाढत आहे. वैद्यकीय अधिकाऱ्यांचे ह्याच्याकडे दुर्लक्ष होत आहे. तर या सर्व गोष्टींची बाब घेऊन हा बेकायदेशीर कत्तलखाना बंद झाला पाहिजे. त्याचबरोबर जे नेते गोमांस यज्ञामध्ये वापरलं जातं किंवा आधी जे खात होते असं म्हणून जे दिशाभूल करत आहेत त्या असल्या समाजकंटकांवर सुद्धा तीनशे दोन नुसार कारवाई झाली पाहिजे. एवढ्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. त्या संदर्भात आम्ही जिल्हाधिकारी व एस पी साहेबांना निवेदन देणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.